आपले एक सबस्क्रायबर आहे, त्यांनी हा प्रश्न विचारला आहे, कर्क राशी न सांगितल्या भावनांचे रहस्य. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो मित्रांनो जेव्हा कर्क राशीचा माणूस मनातील बोलण्याचा प्रयत्नात असतो, पण लगेच समोरील व्यक्ती सांगू नकोस मला हसात कधी मजाकमध्ये किंवा गंभीरपणे बोलतो, तेव्हा त्यांच्या मनात नेमके काय विचार येतात त्यांच्याबद्दल? तर समोरच्याला मला नीट समजून घेईल का? म्हणजे कर्क राशीला नेहमी वाटतं की माझं बोलणं समोरचा चुकीच्या अर्थाने घेईल, म्हणून ते जरी सुरुवात करत असले तरी मध्येच थांबतात आणि असं काही नाही असं म्हणतात. भावना लपवून ठेवण्याची सवय. कर्क राशीचे लोक आपल्या भावनांचा किल्ला जपतात. मनातील गोष्ट लगेच बाहेर सांगितली तर त्यांची कमजोरी उघड पडेल या विचाराने ते हसून किंवा मजाकीत टाळतात. समोरचा व्यक्ती विश्वासू आहे का? त्यांना प्रत्येकाची मन उघडणं जमत नाही. ते तपासतात की समोरचा खरंच माझं ऐकेल का? जर शंका वाटली तर ते बोलणं अर्धवट थांबवतात. जास्त भावनिक दिसू नये म्हणून टाळणं. कर्क राशीच्या मनात खूप गहीर विचार असतात, पण समोरच्यांना त्यांना ओव्हर सेन्सिटिव्ह म्हणेल या भीतीने ते विषय हलक्या फुलक्या मजाकीत वळवतात. मनातील गोष्ट पूर्ण झालेली असते. ते कधी कधी एखादी गोष्ट सांगायला सुरुवात करतात, पण त्यांच्या मनातच अजून ती नीट स्पष्ट नसते. मग ते थांबतात आणि म्हणतात, अरे सोड, काही नाही. समोरच्याची प्रतिक्रिया वाचणे. कर्क राशीचे लोक खूप निरीक्षक असतात. ते बोलता बोलता समोरच्या चेहऱ्यावरची भावना बघतात. जर ती अपेक्षेप्रमाणे नसेल तर ते लगेच बोलणं मागे घेतात. त्यांच्या मनात काय चालतंय हे लगेच त्यांना समजून जातं. स्वतःवर हसू नये म्हणून त्यांना भीती असते की मी जे सांगणार आहे त्यावर समोरचा हसेल का? त्यामुळे ते कधी जास्त गंभीर असले तरी शेवट हसत मजाकीत सगळं टाळतात. चुकीच्या वेळेची जाणीव. त्यांना जाणवतं की आता हा विषय काढणं योग्य नाही, म्हणून ते बोलणं अर्धवट थांबवतात आणि काही बोलत नाही असं दाखवतात. समोरच्याला भारावून टाकू नये म्हणून. कधीकधी त्यांना वाटतं की मी जे सांगणार आहे ते समोरच्यासाठी खूप जड आणि गंभीर असतील, म्हणून ते स्वतःच मन दाबून मजाकीत वळवतात. स्वतःशीच मनात बोलणं पुरेसं वाटणं. कर्क राशीचे लोक अनेकदा स्वतःशीच बोलतात. त्यांना वाटतं की समोरच्याला सांगण्यापेक्षा माझ्या मनातच ठेवलेलं बरं, आणि त्यामुळे ते अहो काही नाही मन शांत होतात. मित्रांनो, यामुळे असं समजतं की कर्क राशी जेव्हा एखादी गोष्ट बोलायचा प्रयत्न करते पण मध्येच थांबवले जाते, तेव्हा त्यांच्या मनात प्रचंड विचार घेतले जातात किंवा चालतात. ते कधी मजाकीत टाळतात, कधी गंभीर होतात, पण त्यामागे मूळ कारण असते भावना जपण्याची आणि गैरसमज टाळण्याची भीती. जर तुमचे नातं कर्क राशीच्या व्यक्तीसोबत असेल तर त्यांच्या काही नाही या शब्दाकडे दुर्लक्ष करू नका. हसण्यात किंवा मजाकीत लपलेले त्यांचे खरे विचार समजून घ्या. त्यांना थोडं प्रोत्साहन दिलं की ते मन मोकळं करतात. मित्रांनो, तुमच्या मनात जर असे काही प्रश्न असतील तर ते देखील कमेंटमध्ये सांगा, त्यावर देखील आपण व्हिडिओ.